मंचर नगरपंचायत निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्ष यांची युती झाली. मंचरमधील 17 प्रभागांमधील 5 जागा ह्या भारतीय जनता पार्टीला मिळाल्या. या 5 जागा या सर्व मंचरकरांचं लक्ष वेधून घेणार आहेत. या भारतीय जनता पार्टीच्या जागांमधील प्रभाग क्रमांक 13मधील उमेदवार आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांचा परिचय घेणार आहोत. ते मंचरकरांसाठी काय काम करणार आहे, त्यांच्या प्रभागामध्ये काय कामे अपूर्ण आहेत, या सर्व बाबतीत आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. ताई नमस्कार. आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी सौ सोनाली संगीत काळे. मी प्रभाग 13 क्रमांकामधून निवडणूक लढवत आहे. तर माझं नाव हे बऱ्याच दिवसापासून जाहीर झालेलं होतं आणि प्रभाग क्रमांक 13मध्ये OBC महिला राखीवसाठी ही जागा आलेली होती, त्यामुळं मी त्या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे मी इथून मागे पण एक निवडणूक लढवली ग्रामपंचायतची, पण त्यावेळेस अगदी थोड्या मतांनी माझा पराभव झाला. परंतु मी आता भरघोस मतांनी निवडून येणार अशी मला अपेक्षा आहेच. परंतु ज्या प्रभागामध्ये राहत आहे तिथं पण नागरिकांच्या विविध समस्या त्यांचं निराकरण करण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे. त्यांच्या ज्या काही समस्या असतील छोट्या मोठ्या, तर त्या सर्वच मी माझ्या पद्धतीने संपूर्ण 100% त्याचं निराकरण करणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे विशेष
या सगळ्यामध्ये एक तुम्ही प्रभागामध्ये तुमचा होम ग्राउंड आहे, फिरता, काय समस्या आहेत, महत्त्वाच्या काय समस्या आहेत?
महत्त्वाच्या समस्या म्हणजे कचरा, पाणी आणि ड्रेनेज लाईन ह्याच समस्या मला सर्व प्रभागातून आमच्या नागरिकांनी सांगितलेल्या आहेत. तर त्याचं आपण सर्वच 100% निराकरण मी करणार आहे आणि संपूर्ण प्रभाग हा स्वच्छ, सुंदर आणि स्मार्ट मंचर करण्याचं आमचं विजन आहे. तर त्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न करणार आहोत भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याच्यातून.
हे सगळं करत असताना तुम्हाला काही राजकीय अनुभव आहे का, किंवा तुम्ही आधी काही काम केले किंवा सामाजिक काम करताना तुमच्या काही राजकीय वारसा आहे का, ते आपल्या मंचरकरांना सांगा.
राजकीय वारसा म्हणजे माझ्या सासूबाई 2001 साली उभ्या राहिलेल्या होत्या निवडणुकीसाठी, तर त्या काजीपुरा या एरियातून निवडून आलेल्या आहेत. तर त्यांनी पण 5 वर्ष ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलेलं आहे. तर असा आमच्या घराला राजकीय वारसा आहे. जरी आमचं कुटुंब गरीब असलं तरी पण आम्ही सर्व म्हणजे प्रामाणिकपणे सेवा करतोय जनतेची, हेच एक सांगण्याचं तात्पर्य आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं एक प्रामाणिक कार्यकर्ते आहात तुम्ही, प्रामाणिक सेवा करू शकता. ठीक आहे, हे सगळं जर झालं, मात्र ह्या सगळं करत असताना प्रभाग क्रमांक 13मध्ये विकासाचा काय आराखडा तुमच्याकडे आहे, काय विजन घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात?
आमचं स्मार्ट मंचर करण्याचं स्वप्न आहे. तर त्या ठिकाणी लाईटची समस्या आहे जे नागरिकांनी मला सांगितले आहेत, परंतु बऱ्याच जणांची नावं ही मतदार यादीत नसल्यामुळं ती नावं आपण मतदार यादीमध्ये ॲड करण्याचं काम करणार आहे. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी परिसर स्वच्छ नाही आहे, कचरा व्यवस्थापन जास्त आहे त्या प्रभागात, तर ते पण आपण एकदम सुंदर स्वच्छ करणार आहोत. हे या प्रभागामध्ये किंवा संपूर्ण मंचर शहरातून जे दिव्यांग लोक आहेत त्यांच्यासाठी मी जास्त काम करणार आहे. त्यांचा जो 5% निधी होता आपला नगर ग्रामपंचायतचा, तो या आता वाढलेला आहे, परंतु तो आपल्याला मिळालेला नाही असा दिव्यांगांनी माझ्याकडे समस्या मांडलेली आहे, तर त्याचं मी 100% निराकरण करणार आहे. त्यांचे नावं आता भरपूर दिव्यांगांची नावं, अपंगांचे नावं नाही आहेत तिथे, तर ते आपण घेणार आहोत. आणि त्यांचा जो निधीचाच प्रॉब्लेम आहे जास्त करून, तो मला बऱ्याच जणांनी सांगितला आहे, तो आपण त्यांना दे, असं आमचं विजन राहणार आहे पुढचं. स्मार्ट मंचर काय आहे, तर त्यामध्ये रस्ता रुंदीकरण असेल, जागोजागी वृक्षारोपण करण्याचं काम असेल, तसेच स्ट्रीट लाईट लावण्याचं काम असेल आणि प्रत्येक प्रभागामध्ये ब्लॉक बसवण्याचं काम असेल, ज्या आम्हाला नागरिकांनी सांगितलेलं आहे. प्रचार करताना आम्हाला भरपूर नागरिकांच्या समस्या लक्षात आलेल्या आहेत, तर त्यावर आम्ही 100% काम करणार आहे.
नक्कीच. ह्या होत्या सोनालीताई काळे. यांनी याआधी निवडणुकीही लढवली आहे आणि त्यांचा राजकीय वारसाही आहे. तरी आपण आता मंचरकर यांना काय कौल देतात हे मतदानावेळीच समजेन. मात्र सध्या तरी त्या सांगत आहेत की मी गरीब जरी असले तरी प्रामाणिक उमेदवार आहे, मला निवडून द्या, असं ते सांगत आहेत. अमोल जाधव, Pune superfast, Manchar.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.